तिला घेऊन चाललो मी पंढरपूरला. हा बर का, पोरीकडे लक्ष दे.
पोरीकडे लक्ष दे बर का.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सक सकाळी डबा करायचा, तर डब्यासाठी भाजी काय करायची बऱ्याच ताईंना प्रश्न पडतात आणि खरंच हा एक मोठाच प्रश्न आहे सगळ्यांसमोर. डब्यांसाठी रोज काय सुकी भाजी द्यायची, रोज कोणती नवीन भाजी करायची. तर आज मी ना कोबीची भाजी केली, म्हणजे कोबूचा कांदा असतो आणि त्याची सुकी भाजी केलेली आहे ना, शेंगदाण्याचं शेंगदाणे न घालता बऱ्याच ताई करतही असतील. तर तेलामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, मिरच्या, थोडीशी हळद टाकून मस्तपैकी असं फोडणी देऊन घेतली आणि आपली कोबी मस्त बारीक कट केलेली होती तीही तीन स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. तर पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवली आणि अशा प्रकारे त्यावरती टाकून दिली आणि यावरती चवीपुरता मीठ आणि पूर्णपणे मिक्स केली. तर अशी आपली झटपट आणि पटकन होणारी आपली कोबीची भाजी न शेंगदाणे घालता, कारण शेंगदाण्याची भाजी खाऊन बरेच जण कंटाळतात, तर ही अशी आपल्या डब्यासाठी आपण देऊ शकतो. आणि त्यानंतर भाजी वगैरे टाकली, तर कणिकही भिजवून ठेवले. कणिक भिजेपर्यंत माझी रात्रीची भांडी घासलेली असतात ते पण लावून द्यावी लागतात, तर तेही लावून देते. सई मस्त झोपलेली असते, त्यामुळे सकाळी सईचं काही गडबड गोंधळ नसते. तर सई बऱ्याच त्यांना सई बघायची असते व्हिडिओमध्ये, तर सईला पण मी तो सईचंही शूट घेतलेले आहे, तर पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. पण सक सकाळी ना ती उठलेलीच नसते, ती झोपलेली असते, तोपर्यंत माझे बरेच कामे आवरून जातात. तर बऱ्याच त्यांनी काल खूप छान छान कमेंट केल्या. तर मी नव्हती मम्मीच्या घरी सुहासिनींच्या कार्यक्रमाला, पण दीदीने सगळं शूट केलं ना, म्हणून तुमच्यासोबत सगळं काही मला शेअर करता आलं. आणि आज मी ना किचन क्लिनिंग केलेली आहे, कारण पावसाळ्यामध्ये ना बाहेर खूप चिकचिक झालेलं असतं आणि आता म्हणजे मी तर फर्स्ट फ्लोअरला राहते आणि वरती राहिल्यामुळे ना मला काही अडचण नाही जास्त, पण असे चाचणं वगैरे ना असे घरामध्ये येऊन बसतात, म्हणजे आपल्या घरामध्ये थोडासा ओलवा निर्माण झाला ना तरीही. आणि ना पावसाळ्यामध्ये काय होतं, कपडे सुकत नाहीत, त्यानेही ना असा वास वगैरे घरामध्ये येतो. तर त्यासाठी काय करते मी, तर आता गॅलरी आहे आणि गॅलरी असल्यामुळे म्हणजे कपड्यांचं रात्रभर बाहेर ठेवले तरी टेन्शन नसतं, तर बाहेरच मी मस्त सुकू सुकायला ठेवून देते, घरातमध्ये लवकर घेतच नाही. पूर्णपणे ते सुकले ना तर नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बारा एकच्या नंतर मी परत पुन्हा ते घरामध्ये आणते, कारण आपण दुसऱ्या दिवशीचं कपडे धुत असतो तेही वाळण टाकण्यासाठी जागा लागते. तर अशा वेळी मी प्र पुन्हा ते बाहेरचे आपले आदल्या दिवशीचे कपडे वॉश केले घरामध्ये आणि ते फॅन खाली मस्त फॅन लावून देते आणि मस्त सुकवते, म्हणजे त्याचा वास असतो ना तो निघून जातो, कारण असे कडक ऊन पडतच नाही आता सध्या, त्यामुळे कपड्यांचाही वास येतो. मग फॅन खाली मस्त ते ना वाळले जातात, म्हणजे वास वगैरे काही येत नाही, एकदम छान असं राहतं. आणि घर पण आहे ना एकदम आपलं स्वच्छ ठेवलं ना पावसाळ्यामध्ये, जेवढं आपलं घर स्वच्छ ना तेवढं आपल्या घरामध्ये ना प्रसन्नतेचं वातावरण निर्माण होतं, कारण पावसाळ्यामध्ये ना घर हे स्वच्छच असलं पाहिजे. आणि कपडे वगैरे म्हणजे असं जास्त ओलवा नको, कारण बाहेरही ओलवा असतो आणि म्हणजे सारखी रिमझिम पाऊस चालू असतो, त्यामुळे आपलं घर असं एकदम कोरडं म्हणजे एकदम स्वच्छ असलं ना तेवढं छान. तर मी आज पूर्ण किचन क्लीन करून घेतलं आहे, कारण येतात चाचणं वगैरे घरामध्ये येतच राहतात. तर पूर्ण मी किचन क्लिनिंग केली आहे आणि आठवड्यातून एकदा आपण पूर्ण किचन क्लिनिंग केलीच पाहिजे. तर रोज स्वच्छ करतोच आपण, बऱ्याच प्रत्येक ताई करत असतील, मीही प्रत्येक प्रत्येक वेळेस किचन माझं मी स्वच्छ करते. पण आपण स्वयंपाक करताना अशी वाफ वगैरे बसली जाते किचनच्या स्टाईलवरती, तर हप्ता आपण एकदा तरी ना हप्त्यातून एकदा तरी ना आपण हे पूर्णपणे आपलं किचन क्लीन केलाच पाहिजे. तर आता माझा डबा वगैरे भरला गेला, चहाही ठेवला आहे आणि त्यांना ना म्हणजे काहीतरी पापडाची चटणी वगैरे लागते, तर मी उडदाचं पापड मस्त भाजून घेते, त्याची चटणी वगैरे त्यांना डब्यामध्ये देते. तर म्हणजे दोन म्हणजे आता ना पावसाळ्यामध्ये एवढी भूक लागते आणि असं काही ना काही आपल्याला लोणचं मिरची वगैरे आपल्याला ना जेवणासोबत लागतंच. तर त्यांचा डबा वगैरे पहिले भरून दिला, सगळ्यांचा चहापाणी झाला, त्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात केली. तर कसं माझं किचन क्लिनिंग मी कशा प्रकारे करते तर सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि जेवढे आपण सक सकाळी कामे करू ना पटपट तेवढी छान, म्हणजे पटपट सगळे काही कामं होऊन जातात. तर मिस्टर आणि मामांना ना चहा वगैरे दिला, तर आई अजून आवरत होत्या, म्हटलं आई मी सोबत घेऊ तोपर्यंत ह्या चटण्या तर आजीन त्या म्हणजे माझी मामान ते चटण्या बनवतात, तर तुम्हाला बऱ्याच ताईंना माहीत असेल. तर खुरसणी हावरीच्या सगळ्या चटण्या त्या ना ऑनलाईन त्या म्हणजे तुम्ही ऑर्डर केले तर तुमच्यापर्यंत ते पोहोचू शकतात. तर म आजीने मलाही दिलेली होती, तर ते पॅकेटमध्येच होते, म्हटलं तर ते भरून वगैरे ठेवू. तर सगळ्या चटण्या वगैरे हावरीची खोबऱ्याची चटणी मी सगळ्या अशा डब्यांमध्ये भरून ठेवली. तर ते सांडत होते म्हणून प्लेट घेतली, तर ते काय म्हणजे ही छोट्या बरणी आहे ना त्यामुळे त्याच्यामध्ये जातच नव्हतं. तर डबे वगैरे आज आहे ना मी एक दोन डबे आहे ना तर त्यामध्ये सईचा खाऊ वगैरे असतो, तर असे डबे मला घासायचे होते, कारण प्रत्येक वेळेस सईला खाऊ देताना सई हात लावते, माझा हात लागला जातो कधी स्वयंपाक करताना रडते तेव्हा. तर म्हटले चला सईचा खाऊ आता संपत आला आहे, जेवढा आहे तेवढा आपण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवू आणि बाकी डबे वगैरे सगळे काही घासून घेऊ. तर आज म्हटले चला थोडंफार आपण किचनचं एक्स्ट्रा काम काढू, स किचन क्लिनिंग करून घेऊ, कारण एक दोन म्हणजे आपले हे चार दिवस असतात ना त्या दिवशी म्हणजे मी किचनमध्ये येतच नाही, तर म्हणजे घरामध्ये नाही चालत. तर मी साईडलाच बसलेले असते, स्वयंपाक पाणी आई करत असतात, कारण घरामध्ये स्वयंपाकाला म्हणजे किचनमध्ये येण्याची एंट्री नसते.
तर त्यामुळे आज म्हणजे मी केस वगैरे वॉश केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी किचनमध्ये आता हा थोडासा किचन क्लीन करून घेते आणि कसा करते काय करते सगळं तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या कोणी ताई बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून जात आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता मी डबे वगैरे ना थोडा पसारा काढून घेतला आणि आईंचंही आवरलं होतं, तर आता आम्ही चहा वगैरे घेऊ. तर चहा वगैरे घेतल्यानंतर आता आम्ही आवरायला सुरुवात करणार आहे, तर बघत राहा. आता मी चहा घेतो, पुन्हा भेटते. सकाळी आपण जेवढे ना मूड फ्रेशमध्ये आपला मूड फ्रेश असतो तेव्हा जेवढे काम होईल ना पटपट होऊन जातात. तर माझं तर सकाळी जेवढे कामे मी करते ना पटपट तेवढे माझे होऊन जातात. नंतर माझं व्हिडिओ एडिटिंग असते, त्यानंतर व्हिडिओ अपलोडला लावायचं असतो, बरेच कामं असतात. तर मी सकाळी जेवढे मला पटपट कामे होईल ना तेवढे मी पटपट करून घेते. त्यानंतर दुपारी आरामच करायचा असतो, त्यामुळे मी सकाळी आपल्या मूड फ्रेशमध्ये आपला मूड एकदम फ्रेश असतो, त्यामध्ये सगळी कामं आवरली जातात. आणि म्हणजे घरामध्ये अशी थोडंफार कामं वगैरे थोडासा पसारा वगैरे असला का प्रत्येक म्हणजे चिडचिड होऊन जाते, तसं मग घरामध्ये पसारा होतच नाही. आणि असे आता कपडे पावसाळ्यामध्ये कपडे सुकत नाही, घरामध्ये थोडंसं पाऊस, आता पाऊस तर इथे येत नाही पण असं असेल तर अशी चिडचिड होऊन जाते, तुमचीही होत असेल. तर आता माझे भांडे वगैरे मी आता घासून घेते, त्यानंतर किचन क्लीन करते. आता सई पण उठली गेली होती, पण सईला म्हटलं आता थोड्या वेळानेच खाऊ घालू, कारण उठलं उठलं काही लगेच लहान मूल खात नाही, थोडंसं खेळतं, खेळल्यानंतर तेच मागतं. मग सई म्हणते मला चहा वगैरे पोळी वगैरे दे. तर असं आमचं ते आमचं रुटीन असतं रोजचं. तर बरेच ताई मग विचारतात की म्हणजे ही रॅकबद्दल बरेच त्यांनी सांगितलं त्या साईडला ठेव, पण मला साईडला ठेवायला काही नाही, म्हणजे मी प्रत्येक कॉर्नरमध्ये ठेवून बघितलं आहे, पण त्या कॉर्नरमध्ये ठेवलं ना तिथं आपल्याला ते मिक्सरचं पॉईंट आहे आणि तिथं ठेवलं नाही ना ते मिक्सर पुढं येतं आणि इथं आपण भांड भांडे वॉश वगैरे करतो आणि भांडे वॉश करताना आपलं सगळं काही पाणी त्या रॅकवरती उडेल. तर मी इत या साईडलाही ना कॉर्नरला ठेवून बघितलं, मिक्सरही या साईडला ठेवून बघितलं, पण ते ॲडजस्टमेंट अजिबात होत नाही. आणि गॅस शेगडीच्या तिकडे पण गॅस शेगडीच्या तिकडे ना त्या शेगडीची वायर आहे त्यामुळे ते ठेवता येत नाही, तर त्यामुळे मी इथं ठेवली आहे. आणि आता थोडंसं चेंज केलेलं आहे, तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर ख बऱ्याच त्यांनी मला बऱ्याच त्यांनी विचारलं, म्हणजे सांगितलं मला अशा प्रकारे ठेव तशा प्रकारे ठेव, तर खरंच thank you so much. आणि तर बऱ्याच ताई आणखी एक प्रश्न असतो बऱ्याच ताईंचा, तुला रेंट किती आहे? तर मी बऱ्याच वेळ सांगितले मी रेंट व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत आणि माझं पेमेंटही किती झालं काय झालं तेही मी व्हिडिओमध्ये नाही बोलू शकत. तर म्हणजे असं पेमेंट वगैरे नाही सांगता येत, तर म्हणजे समजून घेतलं पाहिजे ना, ही रेंट नाही सांगत आहे. मी कमेंटमध्येही आन्सर देते की मी रेंट नाही सांगू शकत, तरीही बऱ्याच ताई तोच प्रश्न करतात की तुला रेंट किती आहे. तर म्हणजे असं मला वाटतं का मी नाही म्हणते ना, मग तो प्रश्न तुम्ही नाही विचारला पाहिजे, कारण बऱ्याच ताई कमेंट करतात आणि मग म्हणजे थोडंसं बोलतात.
की तू का सांगत नाही, असं इग्नोर करते कमेंटला, असं तसं. तर करते ना मी इग्नोर, मग तो प्रश्न नका विचारू प्लीज. आणि कोणत्या मावशीचे काय तर सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तुम्ही ना संपूर्ण व्हिडिओ बघत राहा, त्यामुळे तुम्हाला ना सगळं समजेल. म्हणजे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तर माझ्या कोणत्या मावशीचा फ्लॅट आहे, कसला आहे, कसा आहे, तर सगळं तुमच्यासोबत मी शेअर केलेले, त्यामुळे तुम्ही मागचे व्हिडिओ पूर्ण बघा, त्यामध्ये समजेलच तुम्हाला. आणि आता आपलं किचन क्लिनिंग, तर इथे स्टाईल आहे ना पूर्ण वरती काही वरतीपर्यंत नाही धुतली मी, कारण इथे आपण आहे ना आता कालच मी डाळ केली, म्हणजे आपण श काही श शिजवतो ना तर त्याचं सगळी वाफ वगैरे बसली जाते, तर तिथला पण आहे ना चिकटपणा तिथला आहे ना गॅसवरचा पुढचा तर असा चिकट झालेला असतो, तर तो आपल्याला डोळ्याला दिसत नाही, आपल्याला वाटतं स्वच्छ आहे, पण तुम्हीही तुमच्या स्टाईलला असा हात फिरवून बघा, असा चिकटपणा जाणवतो. तर तसंच प्रकारे, कारण आपल्याला वाटतं खूप स्वच्छ आहे आपलं किचन, किचन घासण्याची काही गरज नाही, पण असतो आप आपला किचन असा चिकट वगैरे झालेला असतो, आपल्याला डोळ्याला दिसत नाही. तर मी सगळं काही क्लीन घासून वगैरे घेतलं, तर वरपर्यंत जात नाही, त्यामुळे मी वरचं काही घासलं नाही आत्ता. तर खाली जोपर्यंत जिथपर्यंत माझा हात पुरतोय तिथपर्यंत घासलं. त्यानंतर फ्रीजही मी क्लीन केलं. तर काही ताईंच्या परत कमेंट येतील, फ्रीज तू बंद करून पुसायचं ना, तर म्हटले म्हणजे पटकन पुसाय पुसून घेतलं मी ते, जास्त काही मला डीपमध्ये क्लिनिंग नव्हती करायची. त्या काचा वगैरे असतात त्यावर आपण येणं पातील वगैरे ठेवतो, कधी भाजी वगैरे जर थोडंफार सांडलं गेलेलं असतं, म्हणजे सई पण लहान आहे ना, सई पण फ्रीज उघडते वगैरे, तर थोडंशी मला क्लिनिंग करायची होती, तर डीप क्लिनिंग नव्हती करायची मला, त्यामुळे फ्रीज वगैरे मी काही बंद करून घेतलं नाही. आणि आता आपला किचन एकदम छान मी स्वच्छ पूर्ण स्टाईल वगैरे सगळं काही धुवून घेतलं. त्यानंतर स्वच्छ कपड्याने मस्त सगळं किचन कोरडा केला. आणि गॅस मला आहे ना धुतल्यानंतर कपड्याने कोरडा करायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी गॅस नाही करत कोरडा क फडक्याने. आणि आता मी हे पण आहे ना मी मागवलेली रॅक ही पण स्वच्छ करून घेतली, तर ती पण स्वच्छ दिसते, पण बरीच धूळ वगैरे बसलेली जाते, कारण आपण स्वयंपाक करते मी मीठ वगैरे घे आपल्या हातातली म्हणजे हातावर बसलेली आपले पोळ्या करताना त्याच्या उडतं पीठ वगैरे, तर अशा प्रकारे मी सगळं काही हे सगळं कि क्लीन करून घेतलं. तर चला बघत राहा व्हिडिओ, आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज मी थोडेसे किचनमधले एक्स्ट्रा कामं काढलेली होती. आज माझे छान झाले सक सकाळी मस्त, म्हणजे आठ साडेआठ नऊ म्हणजे पावणे नऊच्यात पाहिजे सगळे कामं आवरले, डबा वगैरे, किचन क्लिनिंग वगैरे, आणि हे आपलं बेसिनही स्वच्छ असावं. आता भांडे वगैरे घासले गेले होते तेही जाळीमध्ये ठेवले, फ्रीजही क्लीन झालं, बरेच कामे आवरले. त्यानंतर माझे घरातली कामे असतात, फरशी पुसणं, वॉशरूम धुणं वगैरे सगळं आवरली. आणि त्यानंतर आपल्या झाडाला मी फक्त आठ दिवसातून एकदाच पाणी टाकते, ते पण जास्त सुकल्या गेल्यामुळे, कारण आता पावसाळ्यामध्ये झाडांनाही पाणी टाकण्याची जास्त काही गरज भासत नाही. तर म्हणजे ते ओ म्हणजे सुकत नाही ना जास्त, तर मी पूर्णपणे हे बघा अशी कोरडे होऊन देते, त्यानंतरच पाणी टाकते, कारण थो ओलं दिसलं आणि त्यामध्येच आपण अजून पाणी टाकलं तर ते पुन्हा घाण होतात. आणि हे बघा तुमची लाडकी saee कशी आता तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणते. Hello,
Hello.
Good morning.
Good morning.
चहा पिऊन झाला?
हा.
काय खाल्लं चहा सोबत?
चिन्हाई खाला पोळी.
आणि आता काय खातीये? आणि कोणती योजना आली आहे?
संदरी.
नाही नाही, तू काय म्हणत होती आजीला?
संदरीला.
नाही, कोणती बहीण?
कोणती बाई? लाडकी बाई.
लाईट बाई.
<laughs>
जाऊ दे, असं घ्या टाकून घेते म्हणजे बरोबर मी थोडीशी टाकी डायरेक्ट.
डबल डबल डबल
लय कोरडे झाले इथे झालं ना.
आठ दिवस टाकले ना.
डबल.
रबर जाऊ दे, मी आता तो आवरून घे, मग तुझं मी हे घालून देते. पाऊस येतोय सई मस्त बाहेर. ते सारखे रिमझिम जोरात येत नाही पाऊस, फक्त ओलं करून जातो. आणि सईला बाहेर फिरायला जाऊन देत नाही. हो ना सई? सई
यो पाऊस मला बाहेर खेळ, मला जोता खेळा नाही नेत यो पाऊस.
हा ना पाऊस
यो जोता खेळायला गेलो म्हणतो, जोता खेळायला नाही जायचं.
असं म्हणतो तुला पाऊस? पाऊस तुझ्याशी बोलतो का?
यो म्हणतो तुझ्या तू तू आली शायची मम्मी, शायची मम्मी आली.
असं म्हणतो, असं म्हणतो का? <laughs> आता तू आंघोळ करणार आहे का? करणार आहे ना? तुला आवडतं का शेंगदाणे?
मी
तर आता सकाळचं सगळं आवरले असं. तर चला आता माझे थोडंसं बँके वगैरे मध्ये काम आहे, तर चालली मी मार्केटमध्ये. Bye bye. आजीसोबत ये तू.
नाही तुझे
ताई मला बाय कर.
बाय कर. असं करा, बाय बाय कर.
Bye bye.
मला पण नाही आवडत.
अगं बाबा सगळे त्यांना जागून आणायचं आहे ना आपण.
पाणी आहे भरपूर, जार घेतलाय आम्ही.
ए आजी चालली बघ पंढरपूरला.
येऊ का? आजीला घेऊन चाललो मी पंढरपूरला. हा बर का,
पोरीकडे लक्ष दे बर का.
हा हा
पोरीकडे लक्ष दे, पोर वाळल बिल, वाळू बिळू नको, अशी जाडी वय माझ्यासारखी. हा
पोराची काळजी घ्या.
हा
पोरालाच घेऊन जाऊ तिकडं आता आम्ही.
तुला यायचं का? चाल.
दाखव आपण जाऊ बोट. मोठ्या मम्मीचा फोन. तर मम्मी आजी मामांसोबत चाललेली होती पंढरपूरला दर्शनासाठी. तर जया मावशी होती, शिव पण आहे. मामी नाही नव्हत्या गेलेल्या, कारण पाऊस चाललेले, अंशू पण लहान आहे ना, तर मामी काही गेल्या नाही, मामी घरीच होत्या. आणि आता मम्मी ते ना सगळे काही मामाच्याच कारमध्ये पंढरपूरला दर्शनासाठी चालले आहे. तर मी पण आलेली होती इकडे, तर तेव्हा ते निघालेच होते. म्हटले चला थोडं तुमच्यासोबतही शेअर करू आणि आणखी कुठे कुठे जाणार आहे, जेव्हा मम्मी दर्शन करून येईल ना सगळं तुमच्यासोबत मी शेअरच करेल. तरी चला आता तेही निघाले, मीही आता माझ्या कामासाठी जाणार आहे. तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशाच पुन्हा व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.